साहेबांनी जो काही आतापर्यंत या तालुक्यामध्ये जो काही निधी दिलेला आहे, हा आपली तीन नंबर शाळा तालुक्यामध्ये आहे, आपल्या नगरपालिका क्षेत्रात नाहीये. त्यामध्ये सुद्धा साहेबांनी एक तीस चाळीस लाखाचा निधी दिला होता. आमचं हा जे गाव खोपोली नगर परिषदेमध्ये येतं त्यामध्ये सुद्धा एक कोटीचं तरतूद करून ठेवलेली आहे. जागेचा टेक्निकल इश्यू असल्यामुळे तिथे काम करणं, आपली इलेक्शन झाल्यानंतर तिथलं काम सुरू होईल. सांगण्याचा मुद्दा असा की आमदार साहेबांच्या माध्यमातून अल्पसंख्याक जे आपला समाज आहे, पूर्ण समाजासाठी खूप चांगल्या प्रकारचं काम चालू आहे. आपल्याला प्रामुख्याने ईदगासाठी आपल्याला साहेबांनी एक अडीच कोटीचा बहुतेक फंड दिला होता, परंतु जागेच्या अभावी थोडासा तो सुद्धा टेक्निकल अडचणीमुळे थांबलेला आहे. पण मी तुम्हाला आश्वास देतो की आपण शासनाकडून एक चांगल्या प्रकारची जागा अवेलेबल करून लवकरात लवकर ईदगाचा प्रश्न सुद्धा आपण मार्गी लावू. त्याचबरोबर नगर परिषदेमध्ये मला असं वाटतं की हरिभाई, आमच्या नगर परिषदेमध्ये पहिली नगर परिषद असेल की तीस चाळीस वर्षापासून उर्दू शाळा, उर्दू माध्यमिक शाळापर्यंत येथे शिक्षण शिकवलं जातं. आता मी बऱ्याच ठिकाणी कार्यक्रमाला जातो, थोडं आमच्या प्रशासनाकडून उर्दू शाळा आणि यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. परंतु मी तुम्हाला सर्वांना, कारण की कसं आहे की आपण एक आपण ज्या घटकातून येतो तो अत्यंत गरीब घटक आहे, आपली मुलं बाळ त्या शाळेत शिकत असतात. तर माझं प्रामुख्याने फोकस असा असणार आहे की त्या शाळेचं चांगल्या प्रकारचं एक त्यांना शिक्षण मिळण्यासाठी, चांगल्या प्रकारचं वातावरण निर्मिती तिथली राहण्यासाठी एक चांगल्या प्रकारची शाळा किंवा एक आदर्श शाळा महाराष्ट्रात राहील या दृष्टीने अल्पसंख्याक उर्दू शाळा जेवढ्या आहेत त्यावर फोकस आम्ही करणार आहोत. त्यानंतर आपल्या समाजामध्ये थोडंसं इंग्लिश माध्यम किंवा टेक्निकल मुद्द्यांकडे कधी टेक्निकल कामासाठी आपली मुलं जात नाहीत, तर त्यासाठी त्यासाठी सुद्धा I T आयच्या माध्यमातून किंवा दुसऱ्या माध्यमातून आपल्या समाजातील घटक कसा त्याला जॉईन होईल याच्यावर सुद्धा आम्ही फोकस करणार आहोत. मी प्रामुख्याने आपल्या पक्षातील सर्व नेते मंडळी त्यांना धन्यवाद देतो की आपल्या पक्षाकडून मला वाटतं तीन आपण उमेदवार असे दिलेले आहेत.
तक्रारदार डॉ. हेमंत पाटील यांच्या तक्रारी अर्जावर निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता प्रतिक्रिया प्राप्त झाल्या नाहीत.
सानिया शेख असतील, सानिया मोहसिन शेख, त्यानंतर आमच्या नऊ नंबर वॉर्ड मध्ये आहे. अजून एक दुसऱ्या रजिया खान त्या दिलेल्या आहेत. तर आम्हाला यातून हे आपल्याला उमेदवार देण्याचं कारण की आपला जर उमेदवार आणि आपला जर प्रतिनिधित्व करणारा जर आपलं काउन्सिलमध्ये गेलं तर आपल्या समाज घटकाला एक चांगल्या प्रकारचा न्याय मिळू शकतो. आमच्या या शिवसेना बीजेपी महा आरपीआय युतीमधून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की दोन तारखेला जे काही निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी धनुष्यबाण आणि कमळाचं बटन समोरचं दाबून आपल्या सर्व उमेदवारांना आपण भरघोस मताने विजयी करा. आणि आताचा जो काही प्रतिसाद सर्व आम्हाला रॅलीमध्ये मिळत आहे, परवा यशवंतनगर सॉरी इथं यशवंतनगर सहित आपलं शांतीनगर इथे सुद्धा एक चांगल्या प्रकारचा उत्स्फूर्त आम्हाला प्रतिसाद मिळाला.
अं, विक्रमजी साबळे यांचं खूप चांगल्या प्रकारचं एक तीन दोन वर्षापासून खूप चांगलं मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. मोसींचं काम चालू आहे. या माध्यमातून मला विश्वास वाटतोय की आपले सर्वात जास्त मतदार उमेदवार निवडून येण्याचे चान्सेस जास्त दिसत आहेत. मी पूर्ण उमेदवारांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.